माता की जय. श्रीराम. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की हर हर. प्रभाग क्रमांक अकराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सर्वदेव युवराज कोंडिबा, सौ रामपुरे शारदाबाई विजय, सौ कडगंची मीनाक्षी दत्तात्रय, श्री पोन्नम अजय चंद्रकांत यांच्या प्रचारार्थ ज्यांनी मला आमदार म्हणून घडवलं असे सोलापूर जिल्ह्याचे नेते, अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते व आज प्रभाग क्रमांक अकराच्या उमेदवारांना श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन आलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लोकप्रिय नेतृत्व आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी, सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, त्याचबरोबर या प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे सर्व जुने पदाधिकारी श्री सतीश भरमशेट्टी असतील, प्रकाश मंता असतील, गणेशजी चौटे असतील, गंपलेजी असतील आणि ज्यांची प्रतिमा या उमेदवारीवरनं त्यागमूर्ती म्हणून निर्माण झाली असे श्री या प्रभागाचे नगरसेवक राजकुमारजी हंसाटीजी व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनींनो, इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आमच्या सगळ्या महिला भगिनींनो, आज या ठिकाणी पूजेला आज प्रचाराला येत असताना मनोगतामध्ये अनेकांकडनं सिद्धरामेश्वर महाराजांचा उल्लेख झाला. मतदानाच्या काळात आपल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा आहे आणि त्या यात्रेला आपण मतदानाचं कर्तव्य करावं म्हणून सांगण्यात आलं. परंतु आज गोष्ट दादा आवर्जून सांगावीशी वाटते की कोठे परिवारात दरवर्षी सिद्धरामेश्वरांच्या नंदीकोल म्हणजे जे मानाच्या काठी असतात त्यांची विधिवत पूजा आमच्या परिवारात होत असती आणि आजच्या शुभदिनी आमच्या परिवारामध्ये कोठे परिवारामध्ये ती पूजा संपन्न झाली आणि सिद्धरामेश्वर महाराजांचा आशीर्वाद सुद्धा मी या उमेदवारांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. उद्याच्या पंधरा तारखेला आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे, तर मतदान आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना करायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की भाजपालाच मतदान का करायचं, तर हा प्रभाग क्रमांक अकरा म्हणजे हद्दवाढ भाग असलेला परिसर आहे. अनेक वर्ष या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमदार असताना मूलभूत प्रश्न तुम्हाला सोडवले जात नव्हते, रस्ते नव्हते, ड्रेनेज नव्हते, लाईट नव्हती, पाण्याची अडचण मोठ्या प्रमाणात, अनेक गोष्टी त्रासाला जात असताना सुद्धा तुमच्या कधीही अपेक्षा पूर्ण झाल्या नाही. परंतु दोन हजार सतराला ज्यावेळेस भाजपाचं सरकार आलं, आज हे जे स्मार्ट दिवा लागलेला आहे, स्मार्ट दिवा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लागलेला दिवा आहे. आपण मला कालच्या विधानसभेला इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, मार्गदर्शक सचिन दादा असतील, आपल्या शहर मध्य विधानसभेला एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी एका वर्षभरात मंजूर झालेला आहे. जितकी निधी काँग्रेसच्या आमदाराला मागच्या दहा पंधरा वर्षात मिळाली नाही तेवढा निधी आपण वर्षभरात आणलेला आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक अकरा साठी राजकुमार हंचाटे सर असतील, मगर मेंबर असतील, अप्पू कडवंचे असतील, भाजपाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मागणी केली की हा हद्दवाढ भाग आहे, अनेक मोठे रस्ते झालेले नव्हते, पावसात तर प्रचंड वाईट अवस्था होती, म्हणून पहिल्याच ह्याच्यात जवळपास बारा कोटी रुपयाची कामं या प्रभाग अकराला मंजूर केली. आज नऊ कोटी रुपयांची कामं जागेवरती सुरू आहेत. हे केवळ तुम्ही भारतीय जनता पार्टीला विधानसभेला मला मतदान केलं म्हणून आपण हा या ठिकाणी विकास करू शकलो. या भागात दोन हजार सतराला कधी ना कधी पक्ष माझ्या नेतृत्वाचा, माझ्या उमेदवारीचा विचार करेल. आज इतके लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्यमंत्री देवाभाऊंनी सांगितलं की पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला चालू करू, आमदारकीला योजना चालू केली, पैसे खात्यात पाठवले. त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक प्रचार करायचे की लाडकी बहीण चालणार नाही, लाडकी बहीण बंद पडेल. परंतु आज वर्ष झाले लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. उद्याच्या मकर संक्रांतीच्या आधी दोन महिन्याचे तीन हजार रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आज भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक आमदार सचिन दादा आहेत, मी आमदार आहे, पालकमंत्री आहेत. मी सगळ्या बहिणींना सांगेन की आम्ही आम्ही तुम्हाला शब्द देतो की फक्त पंधराशे रुपयावरती आम्ही थांबणार नाही, तर ज्या वेळेस महापालिकेमध्ये भाजपाचे सरकार पुन्हा येईल, या प्रभागातले चारीचे चारी उमेदवार भाजपाचे निवडून येतील, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करू की साहेब आपण पंधराशे रुपयावरची ही योजना एकवीसशे रुपयाची केली पाहिजे आणि आपल्या महिलांचा सन्मान केला पाहिजे. मागच्या दीड दोन महिन्याच्या कालावधी मी पाहायचो अनेक लोक प्रचार करायचे, स्थानिक उमेदवार हवा, बाहेरचा नको. अहो एका प्रभागामध्ये चाळीस चाळीस पन्नास नगर असतात, प्रत्येक नगरातनं जर उमेदवार द्यायचं म्हणलं तर मग काय चाळीस पन्नास उमेदवार उभा करायचे का? सर तुम्ही काळजी करू नका, तो विरोध तुम्हाला जनतेचा नव्हता, ही जनता तुमच्या पाठीशी आहे. काही कार्यकर्त्यांना स्वतःला उमेदवार व्हायचं होतं, ते काही लोकांना हाताशी धरून अशा पद्धतीचे बातम्या पेरायचे, द्वेष पेरायचे. परंतु मी जबाबदारीने सांगेल, मी आमदार झाल्यानंतर ना या भागासाठी जी काही निधी मागितली आहे ती राजकुमार हंचाटे सरांनी मागितली आहे आणि त्यांच्या शब्दाला मान ठेवून मी एकही रुपया या ठिकाणी कमी पडू दिलेला नाहीये. मगाशी बोलताना प्रशांत कदम सारख्या जुन्या शिवसैनिकांनी सांगितलं की या भागातल्या मंदिरांच्या पत्र्यांची सुद्धा वाईट अवस्था आहे.
प्रशांत भैया कशी होणार व्यवस्था? पंधरा वर्ष जर चुकीचे आमदार ह्या लोकांनी निवडले असतील तर आपला धर्म असाच अडचणीत येत गेला असता, परंतु जनता वेळेत जागी झाली आणि आपल्या धर्माच्या रक्षणासाठी देव, देश, धर्म, राष्ट्र हे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही भारतीय जनता पार्टीला म्हणजे मला मतदान केलं. यापुढे एकाही देवस्थानला निधी कमी पडू देणार नाही, हा जाहीर शब्द मी तुम्हाला आजच्या माध्यमातून देतो. तुम्ही देवस्थान सांगायचं त्याला दहा लाख लागतात का वीस लाख रुपये लागतात, त्या सभा मंडपाला निधी देण्याची जबाबदारी माझी असेल. रोड, रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी हे सगळ्या गोष्टी आपण करूयात, परंतु धर्मरक्षण सुद्धा करण्याची आपली गरज आहे. आज प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आपण पाहतो की लोकसभेला, विधानसभेला कसे लोक एकत्रित येतात, कसे ते त्यांच्या लोकांना जिंकवायला प्रयत्न करतात. जर आपण भाजपाला मतदान नाही करणार तर मग काय डोक्यावर एमआयएम बसून घ्यायचंय का? सांगा, डोक्यावर एमआयएम बसवलेलं तुम्हाला चालणार आहे का? आपण संघटित राहिलो, आपण एक संघपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर निश्चितच आपल्या अंगणातली तुळस सुद्धा सुरक्षित राहणार आहे, मंदिराच्या वरचा कळस सुद्धा सुरक्षित राहणार आहे, विकासासोबत लाडक्या बहिणींचा सन्मान सुद्धा होणार आहे. आज सोलापूरची विमानसेवा सुरू झाली, सोलापूरच्या I T पार्कला मंजुरी मुख्यमंत्र्यांनी दिली, इथं सगळे मोठमोठे उद्योग येणार आहेत. तुमच्यापैकी अनेक जण अक्कलकोट रोडच्या एम I D C मध्ये कामाला जाता, कोणी टॉवेल कारखान्यात जात आहे, कोणी गारमेंट मध्ये जात आहे, कोणी चादर कारखान्यात जात आहे. पंधरा वर्ष प्रणिती शिंदेना तिकडचे रस्ते करणे शक्य झाले नाही, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या एका वर्षाच्या कारकिर्दीमध्ये छप्पन्न कोटी रुपयाचे रस्ते त्या अक्कलकोट रोडच्या एम I D C ला मंजूर केले आणि पुढच्या एक वर्षाच्या आत त्या ठिकाणी त्या एम I D सीतले सगळे सगळे रस्ते पूर्ण होणार आहेत. मग एवढा सगळा विकास होत असताना आपण कोणाला मतदान करणार आहे? आज हे काँग्रेसवाले मत मागायला येतात, एकशे दोन नगर
ಅವ್ರು ಏನೇನು ಮಾತಾಡೋಲ್ಲ ಎಲ್ಲ ಕೇಳ್ಕೊತರು. ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಮಾತಾಡೋಣ ಯಾನಾಗ ಉಳ್ದದನ್ನು ನಾವು ವಿಚಾರ ಮಾಡ್ತೀವಿ. ಯಾನ್ ಯಾನ್ ಮಾತಾಡಬೇಕು? ನಿಮ್ಮ ತಾಯಿದಾಗ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯಾಗಿ ನಿಮ್ ಖರೆ ರೀತಿಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಭಾಷಣ ಮಾಡೋ ಹೇಳ್ತೀನಿ. ಓ ಕನ್ನಡ ತಿಳಿತ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ ಸುಮ್ಮನೆ ಕನ್ನಡ. ಓ तुम्हाला कನ್ನಡ कळतंय का? कळतंय. हां, आता उगी मी कन्नडमध्ये बोलणार आणि तुम्ही मान हलवा लागला असं वाटतं ನನಗೊಂದು. ತಾಯಿದಾರು ತಂಗಿದಾರು ಹೆಣ್ಮಕ್ಳದ್ದು ಬುದ್ಧಿ ಎಂದೇ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಆಗಲ್ಲ. ನಾವು ಹ್ಯಾಂಗ ಮನಿಯೆಲ್ಲ ಊರೆಲ್ಲ ತಿರ್ಗಾಡ್ ಬರ್ತೇವೆ, ಆ ಕಟ್ಟಿ ಮೇಲೆ ಒಬ್ಬ ಹೇಳ್ತಾನೆ, ಈ ಕಟ್ಟಿ ಮೇಲೆ ಒಬ್ಬ ಹೇಳ್ತಾನೆ, ಸಂಜೆ ಮಾಡಿ ಕೂತ ಬ್ಯಾಗ್ ಹೇಳ್ತಾನೆ, ಮುಂಜಾನೆ ಬ್ಯಾಗ್ ಹೇಳ್ತಾನೆ. ಬಟ್ ನಿಮ್ಮದು ಬುದ್ಧಿ ದೇವ್ರು ಭೀ ಭ್ರಷ್ಟ ಮಾಡೋ ಸಕತ್ತಲ್ಲ. ಖರೆ ಖರೆ ಸುಳ್ಳಕ್ಕೆ ಸುಳ್ಳು ಅನ್ನೋದು ತಮ್ಮ ತಾಯಿದಾಗ ಅಕ್ಕ ತಂಗಿ ಆಗಿದ್ರಿ. ಸಿದ್ದರಾಮರ ಭೂಮಿ ಅದ. ಈ ಭೂಮಿ ಈ ಭೂಮಿ ಸಲಕ್ ಯಾರ್ಯಾರು ಚಲೋ ಮಾಡೋರು ನೀವು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ. ಎಂದ ಬಿ ಮತದಾನ ಮಾಡಾಳ ಹಿಂದಕ್ಕೆ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ? ತಾವು ನಡ್ತಾನ ನೋಡಕ್ ಹೋತೇವು, ನಡ್ತಾನ ನೋಡಕ್ ಹೋದ್ ಹೆಂಗತ್ತು, ಅಪ್ಪ ಹೆಂಗನ, ಅವು ಹೆಂಗನ, ಮಕ್ಕಳ ಅಣ್ಣ ಬಂತಾನೆ ನೋಡ್ತಾರೆ ನೋಡಲ್ಲ.
मतदान ಮಾಡಾಗ ಬಿ ಯಾವ ಪಾರ್ಟಿ ಉಮೇದ್ವಾರ ಅವ್ರ ಮಂತಾನ ನೋಡ್ಬೇಕಾಗ್ತದ. ಈ ಪಾರ್ಟಿ ಹಿಂದ್ಕಿನವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ ಕೆಲಸ, ಮುಂದ್ಕಿನವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಮೋದಿ ಅವ್ರು ಈ ದೇಶ ಸಲಕ್ಕೆ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ನಮ್ದು ದೇವೇಂದ್ರ ದಾದಾ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಆಚೆ ಕಡೆ ವಿಜಯ ಮಾಲಕ್ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಆಚೆ ಕಡೆ ಬಾಪು ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು. ಖಾಸದಾರ ಆಗಿ ನುಸ್ತ ಭಾಷಣ ಮಾಡ್ಕೊಂತ ತಿರ್ಗಾಡೋರು. पण ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಮಂದಿ ಸಲಕ್ಕೆ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ. ವರ್ಷಾನ್ಗಟ್ಟಿ ಈ ಊರ ಸೋಲಾಪುರ ಊರು ಸಿದ್ದರಾಮನ ಭೂಮಿ ಇವ್ರ ಬೆನ್ನಿಗುಳಿತು. पण ಇವ್ರ ಸಲಕ್ಕೆ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು? ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಯಾರ ಕಾಲದಾಗ ಸುಧಾರಿಸ್ತು? ನಮ್ಮ ಕಾಲದಾಗ. ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಹೈವೇಗಳು ಎಂದದು ನಮ್ಮ ಕಾಲದಾಗ. ಎಮ್ I D C ವಿಕಾಸ ರೊಕ್ಕ ಯಾರು ಕೊಟ್ರು? ನಮ್ಮ ಕಾಲದಾಗ. ನಾವು ನೀವು ಬಡ್ದಾಡಿ ಎಷ್ಟಾಗಿ ತಿರ್ಗಾಡತ್ತಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನಿಸ್ತು, ವಿಮಾನ ಹೋಗ್ಬೇಕು, ಕಲಿಬೇಕು, ಮುಂದೆ ಹೋಗ್ಬೇಕು. ಆ ವಿಮಾನದಾಗ ಯಾಕೆ ತಗೊಂಡ್ ಕೆಲಸ ಯಾರು ಮಾಡಿದ್ರು? ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ರು. ಸ್ಮಾರ್ಟ್ ಸಿಟಿ, ಸ್ಮಾರ್ಟ್ ಸಿಟಿ ಊರೆಲ್ಲ ಒದರಾತ್ರು. दादा देवेंद्र दादा मराठीत पण सांगतो, तुम्हाला थोडं कळायला पाहिजे जरा. हा, मला खरंच हे कळत नाही, एवढी चांगली देशातली म्हणजे देशातले काही निवडक शहर मोदीजी स्मार्ट सिटीमध्ये निवडले, सोलापूर निवडला. शंभर टक्के काम करताना दहा वीस टक्के कुणीतरी माणसांनी बिघडवलं, त्याच्यासाठी ऐंशी टक्के योजनेला नाव ठेवत राहिले. ಇಂದ ಸಿದ್ದರಾಮನ ಗುಡಿ ಹ್ಯಾಂಗೈತೆ ನೋಡ್ರಿ, ಫರಕ್ ಬಿದ್ದನಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ ಲೈಟಿಂಗ್ ಅದು ಇದು. ಇಂದ ಪಾರ್ಕ್ ಸ್ಟೇಡಿಯಂ ನೋಡ್ರಿ, ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ಗಳು ನೋಡ್ರಿ, ರಸ್ತೆಗಳು ನೋಡ್ರಿ, ಹ್ಮ್ ಹೋಮ್ ಮೈದಾನ ನೋಡ್ರಿ. ಇಷ್ಟು ಎಲ್ಲ ಊರ್ ಮಾಡಾಳ ಯಾನಾಗ ಏನ್ ಚಲೋ ಈ ಊರಾಗ ಏನಾಗ್ಯದ, ಇದು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಾಲದಾಗ ಆಗ್ಯದ, ಮೋದಿ ಅವ್ರ ಕಾಲದಾಗ, ಫಡ್ನವೀಸ್ ಕಾಲದಾಗ. ಇವ್ರು ಮಂದಿ ಕಿಶದ ತೋಳದೆ ಗೊತ್ತದ, ಕೊಡೋದೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ತಾಯಿದಾಗ ಅಕ್ಕ ತಂಗಿರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟುದು ಎಂದು ವಾಯ ಹೋಗಲ್ಲ. ಇದು ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಕಲ್ಪನಾ ಅದ. ಇದು ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿಣ್ ಕೊಟ್ರು, पण ಲಾಡ್ಕಿ ಸರ್ಕಾರ ತಂದ್ರು. ನೀವು ನೋಡ್ರಿ, ಹೋದ ಸಲಪೇಕ್ಷೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮತದ ಸೀಟ್ ನಮ್ಗೆ ಯಾವ ಗೊತ್ತು? ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿಣ್ಗಳು ಯಾಳ ಬೆನ್ನಿಗೆ ನಿಂತಿರಾಳ. ಅದರಿಂದ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ವಾಯ ಹೋಗಲ್ಲ. ಕೆಲಸ ಮಾಡೋ ಮಂದಿ ಅದ. ಈಗ ನೋಡಿ ಯುವರಾಜನ ನಮ್ಮ ರಾಂಪುರ ತಾಯಿ ಅವ್ರಾರ, ನಮ್ದು ಕಡಗಂಚಿ ಅವ್ರಾರ, ನಮ್ದು ಅಜಯ್ ಪೊನ್ನಮ್ಮ ಅವ್ರಾರ. ಇವರೆಲ್ಲರೂ ಇಂದು ದೇವೇಂದ್ರ ಸನಿ ಅವರು, ವಿಜಯ ಮಾಲಕ ಸನಿ ಅವರು, ನಾ ಸ್ವತಃ ಇದ್ದ ಬಡ್ದಾಡ ಬರ್ಕೊಳ್ಳೋ ಕೆಲಸ ಮಾಡೋ ಮಂದಿ. ಈಗ ಬಹಳ ಮಂದಿ ಹೇಳುದ್ರು ಕಿ ಬಾಬಾ ಮುಂದಿನವ್ರು ನಮ್ಮ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜದವ್ರು ಅವ್ರವ್ರ ನಮ್ಗೊಂದು ಕೊಡುವಲ್ದಾಗ. ಹಾ, ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜ ಇರ್ಲಿ, ಸಾಳಿ ಸಮಾಜ ಇರ್ಲಿ, ಎಲ್ಲ ಈ ಶಹರದ ಏನೇನು ಪ್ರಮುಖ ಸಮಾಜಗಳು ವಿಚಾರವಂತರ ಮಂದಿ. ಈ ಊರ್ ಸಲಕ್ಕೆ ಯಾರು ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾರ ಆ ವಿಚಾರ ಮಾಡೋ ಮಂದಿ ಅದ. ಮತದಾನ ಮಾಡೋದಾಗ ತಪ್ಪದ್ರಿ, ನಮ್ಮ ಜಾತಿ ಅದು ನಮ್ದು, ಅರೇ ಬಾಬಾ ಜಾತಿ ಅದು ಇದು ಠೀಕ ನಡ್ತಾನ ಮಾಡು. पण मतदान ಮಾಡಾಳ ಮುಂದಿನ ಪಿಡಿ ಸಲಕ, ಮಕ್ಕಳ ಭವಿಷ್ಯ ಸಲಕ, ಈ ಊರ್ ಸಲಕ ಚಲೋ ಮಾಡೋ ಸಲಕ ಈ ದಿನ ಊರ್ ನೀರ್ ಬೇಕಾಗಿತ್ತು.
ಬಟನ್ ಮೇಲೆ, ಹೂವಿನ ಮೇಲೆ ಬಟನ್ ಒತ್ತಬೇಕಾಗ್ತದೆ. ಇದು ವಿಮಾನ ಏನ್ ನಡೆದದ ಈಗ ನಾಲ್ಕು ಹೊಂಟಾವ ಎಂಟು ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ಹೂವಿನ ಮೇಲೆ ಬಟನ್ ಒತ್ತಬೇಕಾಗ್ತದೆ. ಎಮ್ I D C ಪನ್ನಾಸ್ ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟರು ಹಿನ್ನ ನಾವು ನವೀನ್ ಉದ್ಯೋಗದಂತೆ ಬರ್ಬೇಕಾಗ್ತಾವ, ಹೂವಿನ ಮೇಲೆ ಬಟನ್ ಒತ್ತಬೇಕಾಗ್ತದೆ. I T park ಮಂಜೂರಾಯ್ತು. ಆ I T park ಶುರುವಾಗಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮುಂಬೈ ಪುಣೆ ಹೋಗೋಪೇಕ್ಷೆ ಇಲ್ಲಿ ಸೋಲಾಪುರಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಹೊತ್ತು ಹೊಂಡು ಕೆಲ್ಸಿಗೆ ಹೋಗಿ ಸಂಜಿಗೆ ಉಳ್ಳುಕ್ ಮನೆಗೆ ಬಂದು ಸಂಜಿಗೆ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮಕ್ಕೋಬೇಕು. ಹಿಂಗೆ ಅನ್ಸುರ್ ಗೊತ್ತಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ಹೂವಿನ ಮೇಲೆ ಬಟನ್ ಒತ್ತಬೇಕಾಗ್ತದ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ತ, ಯಾರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ರಿ. ನೀವು ಹೂ ಅಂದ್ರಿ ತನ್ ತಾನೇ ನಿಮ್ಮ ಮಾಲಕ್ ಕೇಳ್ತಾರ. ಯಾ ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಅದು ಹೇಳಿ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಹೇಳಿ, ಹಿಂದ್ಕಿನ ದಿನಗಳು ಹೋದ್ವು ಈಗ ಅವ್ರು ಹೇಳ ನೀವು ಕೇಳೋದು. ಯಾಕಂದ್ರೆ ರೊಕ್ಕ ನಿಮ್ಮ ಖಾತೆ ಮೇಲೆ ಬೀಳುತ್ತಾವ. ಈಗ ಹೋಗಾಳೆ ಬೈಯೋ ಶಂಬರ್ ರೂಪಾಯಿ ಆಮೇಲೆ ಕೂಡ ನಿಮಗೆ ಬೆಳೆ ಯಾಳೆ ಬಂದದ ನೀವು ಬಂದದಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಈಗ ನಿಮ್ಮದೇ ಕೇಳೋದು ಯಾವಾಗ ಬಂದದ. ನೀವು ನಿಮ್ಮ ಮಾಲಕರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ತಿಳಿಸಿ ಹೇಳ್ರಿ, ಬಾಬಾ ಈ ಊರ್ ಸಲಗ್ ಮೋದಿಯವ್ರು ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾರ, ಈ ಊರ್ ಸಲಗ್ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಅವ್ರು ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾರ, ಈ ಊರ್ ಸಲಕ್ ದೇವೇಂದ್ರ ಕೋಟೆ ಅವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ, ವಿಜಯ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವರು, ಅಚ್ಚಿಕಣ್ಣಂ ಸುಭಾಷ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ. ಅಡ್ಸಸ್ಟ್ ಲಿಂಗ ಲಿಂಗ ಸಲಗ್ ದೇವೇಂದ್ರ ಕೋಟೆ ಸಾಹೇಬ್ರ ಆಮದಾರ್ ಆದ್ರು. ದಾದಾ ಅಡ್ಸಸ್ಟ್ ಲಿಂಗಲ್ಲಿ ಕಿತಿ घेतलो आपण ಅಡಸಷ್ಟ್ ಲಿಂಗ ಸುಧಾರಣಾ ಸಲಕ ಸಿದ್ದಾರಾಮ್ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಅಡಸಷ್ಟ್ ಲಿಂಗ ಚಲೋ ಮಾಡ್ಬೇಕು, ಸ್ವಚ್ಛತಾ ಮಾಡ್ಬೇಕು, ಸುಶೋಭೀಕರಣ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ಪಾಂಚ್ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ನಮ್ಮ ಕೋಟೆ ಸಾಹೇಬ್ರು ತಂದ್ರು. ಇವ್ರು ನೇತಾ ಕೆಲಸ ಮಾಡೋರ, ಅವ್ರ ಜೋಡಿ ಇದ್ದವ್ರು ಉಮೇದ್ವಾರ್ ಕೆಲಸ ಮಾಡೋರ. ನೀವು ತಪ್ಪು ಬೇಡ್ರಿ, ಚಲೋ ಬೆನ್ನಿಗಿಲ್ಲ ಇರೋದ್ ಕಲೀರಿ. दादा हे सगळं होत असताना आमच्या अक्कलकोटशी नातं असलेले खूप लोक आहेत, त्यामुळं तुम्ही तर आमदार आहेच आहे, तुमची जबाबदारी आहे. पण मी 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 ना ಅವ್ರೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತಾರೆ. पण ನಮ್ಮ ಊರ್ದು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟೆ ಬಂದು ಹೆಚ್ಚಿಗೆ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮ ಸತೀಶ್ ಕಾಣಿಸ್ಕೊತಾನ, ನಮ್ದು ಈ ಪಾಟೀಲ್ ಮಾಮ ಇಲ್ಲೇ ಕಾಣಿಸ್ಕೊತಾರೆ, ಹಾ ನೀವು ಇಲ್ಲೇ ಅದ್ರಿ, ಹಾ ನಮ್ಮ ಹನ್ಸಾಟಿ ಸರ್ ಇಲ್ಲೇ ಅವ್ರ, ನಮ್ಮ ಯುವರಾಜ್ ಬಾಳಶಂಕರ್ ಕಾಣಿಸ್ಕೊಳತ್ತೆ ಎಲ್ಲ, ಹಾ ಬಾಳಶಂಕರ್ ಸರ್ ಆಯ್ತು, ಬಾಳಶಂಕರ್ ಗುರುಜಿ ಹಚ್ಚಿ ಕಡೆಗ ನಮ್ಮ ಯುವರಾಜ್ ಹಿಂದನ ಅಂದ್ರೆ ಹಿಂಗ್ ಹಿಂಗ್ ನುಸ್ತ ನೋಡಿದ್ರೆ ಬಿ ಹಿಂಗ್ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದವ್ರು ಕಾಣಿಸ್ಕೊತಾರೆ. ಈಗ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟೆ ಹೋಗೋ ಹಾದಿ ಹೆಂಗಿತ್ತು ನೋಡ್ರಿ ಪೈಲ, ಇಲ್ಲಿದ್ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಪಂದ್ರ ಮಿನಿಟಿನ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇದು ಎಂದಾಯ್ತು? ಇದು ಈಗ ಮೋದಿಯವ್ರದ್ದು ಫಡ್ನವೀಸ್ ಅವ್ರ ಕಾಲದಾಗ ಆಯ್ತು. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇಷ್ಟೇ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ, दादा मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्ही आमदार आहेत, तुम्ही पालक आहेत, आमच्या अक्कलकोटचे जनता आहेत, माझे नातेवाईक पण खूप आहेत तिथं. तुम्ही सदा जातीने लक्ष घालणार आहे युवराज, पण तुम्ही म्हणजे तुम्ही तर काम करणारच आहे, पण जाता येता मी पण रोज इथून जातो, माझंही लक्ष अक्कलकोटवासी असतील, माझे पाहुणे रावळे असतील, माझे कोण जवळचे असतील, म्हणून सगळ्यात जास्त लक्ष माझं प्रभाग अकरावरच राहणार आहे. आणि हे करत असताना युवराज पोन्नम साहेब, रामपुरे ताई, कड कडगंची ताई, तुमच्यासाठी आमच्या हंचाटे सरांनी एक पाऊल मागं घेतलं. आमच्या सतीशवर पण कमी जास्त थोडं गडबड झाली. मी शेवटपर्यंत प्रयत्नशील होतो. माझं लहानपणापासून क्रिकेट खेळला माझ्यासोबत हे सगळे आमचे युवराज ताई सगळे आमचे बाळासाहेब गुरुजी शिकवत होते आम्हाला. त्या लोकांवर तुम्ही विशेष लक्ष ठेवा. आमचे लोक हे इमानदार आहेत, भाजपशी प्रेम करणार आहेत, मोदींवर प्रेम करणार आहेत, देवेंद्रजीवर प्रेम करणार आहेत. निश्चितच तुम्ही काम हे जे सोलापूरसाठी केलं आहे मागं, हा ट्रॅक रेकॉर्ड बघून येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या पाठीशी राहतील अशी ग्वाही अशी ग्वाही या सगळ्या जनतेच्या वतीने मी देतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण या सोलापूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी उद्याच्या पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी कमळ चिन्हावर बटन दाबून या चारही उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्या. या सोलापूरच्या विकासाच्या जबाबदारी ह्या सगळ्यांसोबत तुमचा सगळ्यांचा भाऊ म्हणून मी सुद्धा निश्चित असेल अशी ग्वाही देऊन तुम्हाला सगळ्यांना विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Like, subscribe, click on the bell.